नमस्कार, मी प्रियदर्शनी. इंजिनिअरिंगच्या वाटेवर या आपल्या स्पेशल सिरीजमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. गेल्या दोन भागांमध्ये आपण पाहिलं की इंजिनिअरिंगला ऍडमिशन घेताना आपल्याला नक्की काय काय करायचंय. पण असं जरी असलं तरी एक महत्वाची गोष्ट आपण विसरलोय आणि ते म्हणजे इंजिनिअरिंगचा Form भरताना आपण नक्की काय काय चुका करतोय. आणि या सगळ्यासाठी चर्चा करण्यासाठी मी निमंत्रित करते डॉक्टर रामदास यांना. रामदास सर, गेली अनेक वर्ष तुम्ही इंजिनिअरिंगला हाडाचे शिक्षक म्हणून शिकवता आहात. गेली अनेक वर्ष तुम्ही ही प्रोसेस खूप जवळनं पाहिलेली आहे, अभ्यासलेली आहे. Form भरताना किंवा पहिला Form असेल आणि ऑप्शनल Form असेल, हे दोन्ही Form भरताना नक्की काय काय चुका विद्यार्थी आणि पालकांकडनं होतात आणि त्या कशा टाळल्या पाहिजेत?
खरं तर पहिला जो Form तुम्ही सांगितला की ते Form भरताना काय चुका होतात आणि कशा टाळता येतात, त्यासाठी गव्हर्नमेंटनीच प्रोसिजर केलेली आहे की Form भरल्यानंतर मेरिट लिस्ट ज्यावेळेस ते लावतात त्यावेळेस एक तीन ते चार दिवसाचा ग्रीव्हन्स पिरियड देतात. जर कदाचित काही मिस्टेक जर झाले असतील ना तर त्या करेक्ट करता येतात. पण Option Form जो आहे ना तिथं जर मिस्टेक झाली आणि स्पेशली पहिल्या राऊंडचा Option Form जर चुकला तर रिकव्हरीला खूप निग्लिजिबल चान्स असतो असतो पण एक खूप खूप मोठी संधी तुम्ही गमावलेली असते.
कमी.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय मिस्टेक होते यामध्ये, तर क तुम्ही Option Form भरताना साधारणतः म्हणजे तुम्ही काय करताय त्यापेक्षा मी काय सांगतोय की पाच ते दहा कॉलेजेस निव निवड निव निवडायला पाहिजे आणि ब्रँचेस मिळून Option हे साधारणतः थर्टीजला जायला पाहिजे. पण हे Option Form भरताना आपण तुम्ही सांगितलं की आपण शॉर्टलिस्टिंग केलं आहे पाच कॉलेजची आणि काहीच न विचार करता जर कुठल्याही क्रमाने जर टाकलं तर ती सगळ्यात मोठी मिस्टेक होते. तर हे करताना आपण निवडलेले पाच कॉलेजेस हे क्रमवारीनुसार लावायला पाहिजे, म्हणजे which is the best college it should be right at the top. आणि सगळ्यात जे त्यामधलं थोडं कमी मेरिटचं कॉलेज आहे ते सगळ्यात शेवटी यायला पाहिजे. आणि ब्रँच पण टाकताना एका कॉलेजच्या तुम्ही ब्रँच जर टाकत असाल तर काय करायला पाहिजे, ज्या ब्रँचचं हायेस्ट मेरिट आहे ती पहिल्यांदा असायला पाहिजे. नाहीतर तुम्ही ही मिस्टेक केली की याच कॉलेजची ब्रँच आहे आणि तुम्ही सिव्हिल किंवा मेकॅनिकल अगोदर टाकला तर इमिडिएटली तुम्हाला चांगले मार्क असताना पण you will miss computer engineering किंवा electronics engineering at the good college. तर क ही मिस्टेक टाळायलाच पाहिजे. म्हणजे हे टाळण्यासाठी तुम्ही कॉलेजचा क्रम लावायला पाहिजे आणि नेहमी ब्रँचपेक्षा कॉलेजला प्रेफरन्स द्यायला पाहिजे. ही जर मिस्टेक जर तुम्ही टाळलात तर तुम्हाला जे पाहिजे ते. आणि एक ऑब्झर्वेशन माझं आहे की मार्क्स खूप छान असतात पण ही मिस्टेक केल्यामुळं कॉलेज मिळतं, ब्रँच मिळत नाही, किंवा ब्रँच मिळतं, खूप लोअर मेरिटचं कॉलेज मिळतं.
अच्छा.
तर क हे टाळलं तर खूप छान होईल.
अ, या झाल्या जनरल चुका किंवा अ, असं म्हणता येईल की अलॉटमेंटच्या चुका.
हम्म. हम्म.
पण याच्या व्यतिरिक्त Form भरताना मुलांनी आणि पालकांनी कुठल्या कुठल्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे, म्हणजे ब्रांच आणि कॉलेज याच्या व्यतिरिक्त?
हां, अजून ब्रँच कॉलेज यासोबतच अजून एक खूप क्रिटिकल पॉईंट आहे की बऱ्याच वेळेस Option Form भरताना साधारणतः विद्यार्थी पहिल्यांदा बघतो तो. आता आम्ही बरेच वर्ष बघत असल्यामुळं आम्हाला माहिती असतंय, पण विद्यार्थी पहिल्यांदाच बघतो ते. आणि कम्प्युटर इंजिनिअरिंग एकच कॉलेज दोन वेळा दिसतं. तर हे दोन वेळा कसं दिसतं की एक गव्हर्मेंट ऑफ महाराष्ट्राची एक सुविधा आहे की जे विद्यार्थी खरंच गरीब आहेत त्यांच्यासाठी T F W S, total fee waiver scheme, आणि हे प्रत्येक कॉलेजेसमध्ये प्रत्येक सिक्स्टी विद्यार्थ्यांच्या पाठीमागं तीन विद्यार्थी हे गव्हर्नमेंट फ्री शिकवतो. तर क- हे जे विद्यार्थी असतात, या या ज्या जागा असतात, तर या जागांचा Option देण्यासाठी टी हे लेटर एंडला लावलेलं असतं, म्हणजे कॉलेजचा कोड, तुमचा ब्रँच कोड आणि त्यानंतर टी दिसतं. पण हे विद्यार्थी हे बघतच नाही. आणि हे जर बघितलं तर अजून एक दुसरी मिस्टेक करतात की साधारणतः तुम्ही एकाच कॉलेजचे हे दोन्ही Option देताय आणि हे कधी शक्य आहे की तुमचं इन्कम कमी असेल तरच हे दोन्ही देता येतात. पण हे देताना की टीचं Option हे पहिल्यांदा असायला पाहिजे, कारण तिथं मेरिट खूप हाय असतं, पण विद्यार्थ्यांचं उलट होतं असं.
हम्म. हाय असं.
आणि मार्क सम सपोज नाईंटी एट पर्सेंट आहे आणि त्याला टी एफ डब्ल्यू एस शंभर टक्के एखाद्या कॉलेजची कॉम्प्युटर ब्रँच मिळणार आहे. पण ही अशी मिस्टेक होते की त्यांनी नॉर्मल Option अगोदर टाकलेलं असतंय आणि ज्यावेळेस ते त्याला नाईंटी एटला नॉर्मल मिळालं तर त्या विद्यार्थ्यांची ही संधीच गेली.
अच्छा.
आणि मग पुन्हा तुम्हाला वाटेल की नाईंटी एट पर्सेंट आहेत, दुसऱ्या राऊंडला मिळेल.
हम्म.
दुसऱ्या राऊंडला कसं मिळेल की पहिल्या राऊंडचा विद्यार्थी ते वॅकेट तर करायला पाहिजे ना.
हम्म.
त्यामुळं पहिल्या राऊंडला Option Form भरताना सग सर्वात जास्त काळजी घ्यायला पाहिजे.
हा, बऱ्याचदा Form भरताना असं होतं की एक कॉलेज असतं, एकच ब्रांच असते, पण कॉलेज मात्र दोन ऑप्शन्स मध्ये दिसतात. हे कसं होतं?
हा, हे इथंच होतं ना, हे टी एफ डब्ल्यू एस जे आहे ना तिथं तुम्हाला दोन Option दिसतात.
हम्म.
म्हणजे कॉलेज एकच असतं पण दोन Option, एक टी असतो, साधारणतः सर्व फिगर सेम असतात, फक्त एंडला टी असतं. T means T F W S.
अच्छा.
आणि
पण मग जेव्हा आपण आपल्याकडे तो Form येतो तेव्हा ते Form भरताना आधी या टीला प्रिफरन्स त्या त्या मुलांनी द्यायला पाहिजे.
हम्म, द्यायला पाहिजे. हा, नाही, प्रत्येक वेळेस आता एका कॉलेजच्या आपण तीन ब्रांचेस निवडतोय, आणि तुम्ही इलिजिबल आहात. हे टी एफ डब्ल्यू एससाठी साधारणतः ज्यांचा इन हां ज्यांचं इन्कम कमी आहे याच विद्यार्थ्यांसाठी हे एक म्हणजे लागू होतं.
हा, ते पण पाहायला पाहिजे. ही सुविधा लागू होते.
हां, आणि त्यांच्यासाठीच हे खूप महत्त्वाचं आहे. श्रीमंतासाठी काही फरक पडत नाही एखादी मिस्टेक झाली तर, पण हे गरीब विद्यार्थ्यासाठी ना खूप महत्त्वाचा टप्पा आहे. तर हे तुम्ही प्रत्येक वेळेस कुठलाही विद्यार्थी टी एफ डब्ल्यू एसला जो एलिजिबल आहे, जो एखादी कॉलेजची ब्रँचची निवड करतो, तर त्यांचा पहिला Option हे टी असायला पाहिजे आणि सेकंड Option नॉर्मल असायला पाहिजे. अजून त्यापुढेही मी एक सांगेन की पाच ब्रँचेस आहेत आणि एक कॉलेज तुम्ही निवडलं आहे, तर अशा टी एफ डब्ल्यू एस म्हणजे गरीब विद्यार्थ्यांनी काय करायला पाहिजे, पहिले पाच Option टीचे द्यायला पाहिजे, ब्रँच कोणतीही असू द्या, कारण त्याची आर्थिक क्षमता चांगली नाही, पण चांगलं कॉलेज मिळणार आहे T F W S through.
अच्छा,
एखाद्या वेळेस त्या पाचपैकी वाटलं की एखाद्या ब्रँचचं नको आहे तर तेवढं अवॉइड करू शकता आणि त्यानंतर नॉर्मल Option द्यायला पाहिजे.
अच्छा, म्हणजे ज्या सुविधा सरकार तुम्हाला देत आहे त्या सुविधा थेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही पण तितकं जागरूक असणं, अलर्ट असणं हे गरजेचं आहे.
अलर्ट राहणार.
रामदास सर, आपण समजा असं समजूया की आर्थिक क्षमता ज्या मुलांची नाहीये त्यांनी जर हा Form किंवा हा Option चूज नाही केला तर काय होईल?
हे Option जर नाही केला तर त्यांना जास्तीत जास्त ई बी सीची सवलत मिळू शकते, जास्तीत जास्त. तरी पण एखाद्या कॉलेजेसची जर फीज दीड लाख किंवा त्यापेक्षा जास्त आहे तर साधारणतः ऐंशी नव्वद हजार क- भरावे लागतात वर्षाला, ते त्यांना खूपच अवघड होईल. पण फक्त हे जर तुम्ही Option Form भरताना जर ही काळजी घेतली तर फ्रीमध्ये education होणार आहे.
हम्म. म्हणजे तुमच्याकडे जर शैक्षणिक गुणवत्ता असेल तर तुम्ही या सुविधेचा लाभ नक्की घेऊ शकता, पण अर्थात त्याबद्दल तुम्ही तितकं जागरूक आहात का हेही बघायला हवं. तुम्हाला कदाचित जर ही माहिती माहिती नसेल किंवा याबद्दल आणखीन काही माहिती हवी असेल तर मला असं वाटतं रामदास सरांना तुम्ही संपर्क केला तर ते तुम्हाला नक्कीच अधिक माहिती देऊ शकतील. पण सर, खूपदा असं होतं की बऱ्याच वेळेला अशी ओरड होते की सरकार योजना जाहीर करतं पण आमच्यापर्यंत त्या काही पोहोचत नाही किंवा आम्हाला ते मिळत नाही, किंवा काही वेळेला असं होतं की ऍडमिशन घेतला जातो, प्रोसेस पूर्ण होते कम्प्लीट आणि मग कॉलेजमध्ये अशा पद्धतीची ओरड मुलं करताना आपल्याला दिसून येतात.
मग हे
मग त्याच्यामध्ये आपल्याला काही करता येतं का खरंच त्या, कारण ही प्रोसेस कम्प्लीट झालेली असते.
आपणाला पुढे काहीच करता येत नाही. एक वेळ ॲडमिशन झाल्यानंतर ॲडमिशन घेण्याच्या अगोदरच, Option Form भरण्याच्या अगोदरच आपण कोणत्या गोष्टीसाठी एलिजिबल आहोत, म्हणजे आपण साधारणतः टी एफ डब्ल्यू साठी एलिजिबल आहोत का, किंवा त्यापुढं अजून एक मी सांगेन, हे Option Form भरताना विनाकारण काही बरेच विद्यार्थींना की काय करायचं, म्हणजे आपली क्षमता नाही किंवा मार्क्स मार्क्स आहेत पण कसं होईल ॲडमिशन. तर एक गव्हर्नमेंटने ठीक आहे टी एफ डब्ल्यू एस हे तर Option झालं की कम्प्लीट फीस माफ होते, पण त्यासोबतच या विद्यार्थ्यांची जर अर्धी फीस भरायची जर कॅपॅबिलिटी असेल तर त्या विद्यार्थ्यांनी बेस्ट वे आहे की नॉर्मल Option घ्यायचं आणि Option चूज करून तुम्ही ॲडमिशन घेतलात ना तर ई बी सी मिळते, इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लासची जी स्कॉलरशिप आहे ती पण फिफ्टी पर्सेंट मिळते.
तयारी असेल Option चूज करा,
हे पण अशा विद्यार्थ्यांसाठी एक चांगलं चॉईस आहे आणि तिथं मेरिट थोडं कमी लागतं. टी एफ डब्ल्यू एसचं मेरिट हे हाय असतं, ई बी सीचं कम्पॅरेटिव्हली म्हणजे ओपनचं मेरिट हे हो हो
थोडं कमी असतं असं म्हणायला हरकत नाही. पण हे सगळं तुम्हाला ऍडमिशन प्रोसेस करण्याच्याही आधी माहिती पाहिजे, तुम्ही याचा सारासार विचार केलेला पाहिजे आणि त्या पद्धतीनं Option Form मधले Option तुम्ही चूज केलेले पाहिजे, तरच ही सवलत तुम्हाला मिळू शकते. अदरवाईज एकदा ऍडमिशन झालं की माझ्या अंदाजाने तो भाग पूर्ण क्लोज होतो.
तो तो क्लोज होतो ना ऑनलाईन असल्यामुळं. एखाद्या वेळेस ऑफलाईन अगोदर असताना एखादी रडत आला आणि रिक्वेस्ट केली तर चेंज करत होतो, पण आता online once it is closed that is final.
It's final.
आणि मी एक जाता जाता एक सर्वांना एक सजेशन देईन की Option फॉर्मला सपोज आपणाला चार दिवस आहेत तर तुम्ही गडबड करू नका की गर्दी होईल, हे ऑनलाईन आहे, गर्दी व्हायचा काही प्रश्नच नाही.
कारण नाही.
पहिले दोन ते तीन दिवस तुम्ही खूप चांगला विचार करा, चांगली तयारी करा आणि शेवटच्या दिवशी साधारणतः बारा एक वाजेपर्यंत Option Form भरायचा.
हम्म.
पण आजचं चित्र कसं असतंय, पहिल्याच दिवशी पहिल्याच आवरला Option Form भरून दुसऱ्यांना सांगत असतात की मी खूप मोठं काम केलं. त्याने तुम्ही जर Option Form लवकर भरला तर नव लवकर नंबर लागत नाही,
हम्म, हम्म, हम्म. ती सिस्टीम तशीच काम करणार.
ती तशीच काम करणार. तर ह्या पण एक छोट्या छोट्या गोष्टीत, कारण तुम्हाला दोन तीन दिवस अजून वेळ मिळतो. चांगली माहिती काढा, तुम्ही कन्फर्म केलं तरी एक दोन तीन ठिकाणावरनं त्याची म्हणजे डायरेक्टली खरंच हे कॉलेज चांगलं आहे का, ही ब्रँच व्यवस्थित आहे का, आणि त्यानंतर घ्या ना डिसिजन. पण एवढंही डिले करू नका की अगदी शेवटच्या पाच मिनिटामध्ये आता क्लोज होणार आहे तुम्ही धावपळ करताय, असं पण करू नका.
हम्म. <laughs> ते टाळायला हवं.
हो.
मला असं वाटतं की या छोट्या छोट्या चुका जरी आपल्याला वाटत असल्या तरी त्या इतक्या साध्या नाहीयेत, कारण त्यामुळे तुमच्या शैक्षणिक पूर्ण सगळ्या करिअरवरही याचा थेट परिणाम होऊ शकतो. त्यामुळे दिसतात आपल्याला या छोट्या छोट्या, पण त्याचा परिणाम हा फार मोठा असतो. त्यामुळे या छोट्या छोट्या चुका तुम्हाला कशा टाळता येतील याकडे तुम्ही नक्की लक्ष द्या आणि आपण पुन्हा अशा छोट्या दिसणाऱ्या परंतु मोठ्या परिणाम करणाऱ्या गोष्टींवर चर्चा करण्यासाठी येणार आहोत आणि अर्थात रामदास सर आपल्यासोबत असणार आहेत. तुर्तास इथेच थांबूया. Thank you.